नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 सप्टेंबर सकाळचे 9:45 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर जे काही कमदाबाद क्षेत्र होतं ते विरून गेलेलं आहे आणि आता चक्राकार वारे बंगालच्या उपसागरात पाहायला मिळत आहेत आणि या चक्राकार वाऱ्यांपासून एक नवीन कमदाबाद क्षेत्र विकसित होईल आणि याची तीव्रता ही वाढत जाऊन हे डिप्रेशन बनणार आहे आणि याच्याच प्रभावाने राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढणार आहे. त्याबद्दल आपण याआधीही माहिती दिलेली आहे, साप्ताहिक अंदाजही दिलेला आहे, त्यासोबत कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि खास मेंबरच्या व्हिडिओमध्ये तेच अपडेट्स दिलेले आहेत. बाकी याचा प्रभाव सध्या चक्राकार वाऱ्याचा विदर्भात हवेचं जोड क्षेत्र पाहायला मिळते. अपेक्षेप्रमाणे विदर्भात पाऊस हा खास करून पूर्व विदर्भात सक्रिय आहे. जर आपण पाहिलं या ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, त्यानंतर अकोला, अमरावती या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. हलकेसे थेंब असतील, विशेष मोठा पाऊस नाही. तर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिमेकडील जो मराठवाडा आहे या ठिकाणचं वातावरण पूर्णतः कोरडं पाहायला मिळतंय. कोकणातही वातावरण जवळपास कोरडं आहे, विशेष पावसाचे ढग सध्या नाहीत. आणि त्या 24 तासातील जर आपण अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या राहिलेला भाग मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी राहतील. त्यानंतर बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या अतिपूर्वेकडील भाग असतील, बीड पूर्व, सोलापूर अतिपूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, परभणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही, मात्र काही ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल आणि व्याप्तीसुद्धा थोड्या क्षेत्रासाठी राहील. यानंतर कोकणात विशेष शक्यता नाही, सिंधुदुर्गात हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. कोकणाच्या इतर भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. मध्य महाराष्ट्रातही विशेष पावसाची काही शक्यता दिसत नाही आहे. एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील, पण त्याचीही शक्यता खूप कमी आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत एक पाऊल पुढे येऊन आपल्या आवडत्या चॅनलला जर का आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.